प्रश्न 10वा पहा. AC जसे LM तसे GI जसे काय? तर याचं स्पष्टीकरण आपण पाहू. तर ए हे 1 3 12 13 आणि 7 9 AC आणि दुसरा काय म्हटला LM. तर त्याच्यानंतर हे LM आहे, त्याच्यानंतर GI, याच्यामधलं जी आणि आय आहे, म्हणजे इथे ए आणि सी आहे. ए आणि सी मध्ये एक अक्षर सोडून ह्या तिसऱ्या ह्याच्यामध्ये LM म्हणजे सलगचे दोन अक्षर घेतलेले आहेत त्यांनी. तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये जी आणि आय एक सोडलेला आहे, तर याच्यामध्ये आपण क्यू आणि आर हे दोन सलग अक्षर येतील आणि आर. क्यू हे किती स्थानावर आहे? 17 आणि 18. बघा बरं याच्यामध्ये फरक आला का? एकचा परत 17 मध्ये एक मिसळ 18 आले, म्हणजे याच्यात दोन मिसळल्यानंतर 3 आले, 12 मध्ये एक मिसळा 13 आला, 7 मध्ये दोन मिसळले 9 आले, 17 मध्ये एक मिसळा 18 आले. पर्याय क्रमांक 1 QR ह्या ठिकाणी योग्य आहे. 11वा काय म्हटलं आपल्याला? ACE जसे UWY तसे FSJ जसे काय? तर या ठिकाणी आपण अक्षर मालिकेमध्ये बघूया ACE कुठं आहे. तर ACE म्हणजे पहिला अक्षर, मधला अक्षर आणि शेवटचा अक्षर. त्यासोबत काय घेतलं आहे? UWY घेतला आहे. शेवटच्या अक्षर मालिकेमध्ये UWY आणि नंतर काय केलं आहे? FSJ, FSJ. तर त्याच्यासोबत आपण ह्या अक्षर मालिकेमधले जे अक्षर आहेत PR आणि T, तर त्या सिक्वेन्सनुसार आपण या ठिकाणी PR आणि T या ठिकाणी येईल. तर उत्तरामध्ये आपल्या पहिलाच पर्याय आहे PRT. तर या ठिकाणी हे योग्य उत्तर या ठिकाणी येतं. त्यानंतर 12वा प्रश्न काय म्हणते? AEC जसे YUW तसे FJH तसे काय? AEC अक्षर मालिकेमध्ये ए ई आणि हे सी, लक्षात आलं? पहिला अक्षर, शेवटचा अक्षर, मधला अक्षर AEC. त्याच्यासोबत AEC सोबत YUW आहे, म्हणजे शेवटच्या अक्षर मालिकेमधलं Y U आणि हे W आहे, म्हणजे उलट घेतले त्यांनी. इकडून हे शेवटचं अक्षर, पहिला अक्षर आणि मधला अक्षर. त्यानंतर FJH, FJH. आता सुरुवातीपासूनच घेतलं, पहिलं, शेवटचं आणि मधलं. तर आपल्याला काय करावं लागेल ह्या अक्षर मालिकेमध्ये शेवटचं, पहिलं आणि मधलं, म्हणजे TPR येईल, TP आणि R येईल. आपल्या पर्याय क्रमांक 1 TPR आहे हे येईल. 13वा प्रश्न काय म्हणते? ABC जसे BCE तसे CEH जसे काय? तर 13व्यामध्ये काय म्हटलं आहे?
बघा, ए एक स्थानावर आहे, 2 आणि 3, नंतर 2 3 5, 3 5 8. आता या ठिकाणी कसं झालंय बघा, 1 2 3चं सिरियल हे जे 2 3 आहे पुढं घेतलेलं आहे 2 3, 1 2 आणि 1 3. आता हे 3 आणि 2 घेतलेलं आहे, मग 3 आणि 2ची बेरीज काय झाली? 5.
5,
आता पुढच्या ह्याच्यामध्ये काय केलं, हे 3 5 घेतलेलं आहे सिरियल, 3 5, 3 5ची बेरीज काय केली आहे? 8 केलेली आहे. आता आपल्याला काय करावं लागेल, हे 5 आणि 8 घ्यावं लागेल आणि 8 आणि 5ची बेरीज काय आहे?
13.
13 आहे. म्हणजे या ठिकाणी 13 येईल. पाचव्या स्थानावरचं अक्षर, आठव्या स्थानावरचं अक्षर आणि 13व्या स्थानावरचं अक्षर या ठिकाणी येणार आहे. समजलं का हे तुम्हाला?
हो.
5 नंबरला कोणतं अक्षर आहे?
E.
E. त्याच्यानंतर आठव्या नंबरला H आणि M.
H. H. M.
E H M आहे का आपल्या पर्यायामध्ये? E H M चौथ्या पर्याय.
H M चौथा.
आता बघा 14वा प्रश्न काय म्हणते, O A H H T C तसे काय? तर याचं पाहूया आपण. ओ ए म्हणजे 15 आणि 1 16, एच एच म्हणजे 8 8 16. आता 20 आणि 3ची बेरीज किती आली? 23 आली. तर या ठिकाणी 12 आणि 11ची बेरीज पण 23 येते. मग 12 नंबरवर कोण आहे? एल. आणि 11 नंबरवर कोण आहे? के. एल आणि के आहे का पर्यायामध्ये? आपल्या एल आणि के 2 नंबरला आहे. हे येतं.
पर्याय 2.
डी सोबत आय, तसं आय सोबत काय म्हटलेलं आहे? तर 4 आणि 4 जर केले, 4चा वर्ग जर केला, नाही 4चा वर्ग नाही, सॉरी, 4 मध्ये जर आपण 4 मिसळले तर 8 येतात.
8,
8 पेक्षा 1 न मोठे 9, 9 9 मध्ये जर 9 मिसळले तर 9 9 किती होतात?
9,
18. 18 पेक्षा 1 न मोठी म्हणजे 19.
19.
19 नंबरला कोण आहे?
यस.
यस आहे. पर्याय 4 आहे. 16वा पाहूया आपण. काय म्हणलेलं आहे? डब्ल्यू सोबत सी आणि एस सोबत काय? तर डब्ल्यू हे इकडून 3 नंबरला आहेत आणि सी इकडून 3 नंबरवर आहेत.
3 नंबरला.
आता आपल्याला कशासोबत बघायचं आहे? एस सोबतचं कोण आहे बघायचं. मग एस हे किती नंबरला आहेत इकडून? 1 2 3 4 5 6 7.
7, 4, 5, 6, 7.
एस हे इकडून 7 नंबरला आहेत, तर इकडून पण 7व्या नंबरचं कोण आहे पहा. 1 2 3 4 5 6 7 म्हणजे जी येते या ठिकाणी.
2, 3, 4, 5, 6, 7. जी.
एस सोबत जी आहे आपल्या पर्याय 16 नंबरला जी आहे.
जी आहे.
आता बी डी एफ जसे एच जे एल तसे एन पी आर जसे काय येते बघा. बी डी आणि एफ आहे, म्हणजे बीच्या नंतरचं एक अक्षर सोडलं, त्याच्यानंतर हे ई ही ई हे एक अक्षर सोडलं आणि एफ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सिक्वेन्समध्ये एच घेतलं, जे घेतलं आणि एल घेतलेलं आहे. एच जे आणि एल घेतलं.
J L
तिसऱ्या ह्याच्यामध्ये काय घेतलेलं आहे? एन P आणि आर घेतलेला आहे.
N P R
तर आपला चौथा सिक्वेन्स काय येईल की T V आणि X.
T V आणि X.
T व्ही आणि यक्स. तर या ठिकाणी TVX हा 4 नंबरचा आपला पर्याय येतो. BD जसे CF तसे EJ बरोबर काय? बी आणि डी म्हणजे 2 गुणिले 2 जर केलं, बेदुनी 4, 4 मधून जर 1 काढला तर 3 उरले. त्याच्यानंतर 3 गुणिले 2 केलं तर 3 दुनी 6, मग 6 मधून जर 1 काढला तर 5, तर 5 गुणिले 2 केले 10, मग 10 मधून आपण 1 काढूया तर 9, आणि 9 गुणिले 2 केलं, 9 गुणिले 2 केलं तर 18. 9 नंबरला कोण आहे? आय. आणि 18 नंबरला कोण आहे? आय आणि आर. तर I R आहे. DB जसे IC तसे PD तसे काय? या ठिकाणी बघा, डीचं स्थान 4 2 9 3 16 4. आता हे कसं आलेलं आहे बघा, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. आता 5चा वर्ग येईल या ठिकाणी, 5चा वर्ग 25.
25.
कोण आहे 25 स्थानावर?
Y.
Y. आणि 5 स्थानावर कोण आहे? वाय आणि ई आहे का आपल्या पर्याय? वाय आणि ई. आता BDFHCEGI तसे JLNP बरोबर काय येते? तर या ठिकाणचं स्पष्टीकरण बघा. आपण 2 मध्ये जर 1 मिसळला तर 3, तर 3, 4 मध्ये जर 1 मिसळला 5, 6 मध्ये जर 1 मिसळला 7 आणि 8 मध्ये जर 1 मिसळला तर 9.
9,
तर तसंच आहे या ठिकाणी 10 मध्ये जर 1 मिसळला 11, 12 मध्ये 1 मिसळला 13 आणि 14 मध्ये 1 मिसळला 15 आणि 16 मध्ये 1 मिसळल्यानंतर 11 नंबरला कोण आहे?
11, 13, 15, 17.
के.
M O Q.
11, 13, 15 आणि 17 नंबरवर KMOQ आहे. तर आपल्या पर्यायामध्ये 3 नंबरला आहे. तर 21वा प्रश्न काय म्हणते? AIK जसे KSU तसे CGM बरोबर काय?
काय?
या ठिकाणी बघा, 1 मध्ये जर आपण 10 मिसळले तर 11 होतात. हा, 9 मध्ये जर 10 मिसळले तर 19 होतात आणि 11 मध्ये जर 10 मिसळले तर 21 होतात. तसंच आपण काय करायचं की 3 मध्ये 10 जर मिसळले तर 13, 7 मध्ये जर 10 मिसळले तर 17 आणि 13 मध्ये जर आपण 10 मिसळले तर 23. तर 13 नंबरला कोण आहे?
Q.
Q W.
Q आणि W.
W.
MQW आहे का आपल्या पर्यायामध्ये? या ठिकाणी MQW 2 नंबरला आहे, म्हणून पर्याय 2 आहे.
पर्याय 2.
तर या स्वाध्यायामधले आपले सर्व प्रश्न स्पष्टीकरण झालेले आहेत. तर मी सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण केलेले आहे, तुम्हाला समजले?
हो.
तर पुन्हा एकदा घरी जाऊन तुम्ही ते सोडवायचे. कळालं का?
हो.